मुंबईच्या लोकलमधील अपघाताची घटना पुन्हा एकदा समोर येते. मुंबईच्या लोकलमध्ये लटकून प्रवास करणं दोन तरुणांच्या जीवावर बेतलंय. या घटनेमध्ये एक तरुण गंभीर जखमी झालाय, तर दुसरा तरुण तरुणाने जागीच जीव गमावल्याची बातमी समोर येते. वसई नायगाव रेल्वे स्थानकाच्या मधोमध हा अपघात झालाय. दोन्ही तरुणांची नावं, एकाचं नाव प्रतीश बाळाराम भोले असं आहे आणि दुसऱ्याचं नाव नानासाहेब मदने असं आहे. त्यातील एकाची प्रकृती आता गंभीर आहे. मुंबईतील लोकल अपघाताचं प्रमाण दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. आज सकाळच्या सुमारास वसई नायगाव रेल्वे स्थानकाच्या मधोमध भीषण अपघात झाला. माहितीनुसार विरार रेल्वे स्थानकातून सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी चर्चगेटकडे एक लोकल रवाना झाली. या लोकलमधून प्रतीश बाळाराम भोले आणि नानासाहेब मदने हे दोघंही प्रवास करत होते. लोकलच्या दरवाजात उभे राहून हे दोघंही प्रवास करत असल्याने तोल जाऊन धावत्या गाडीतून दोघंही खाली कोसळले आणि या दुर्घटनेत प्रतीश बाळाराम भोले याने जागीच जीव गमावलाय, तर नानासाहेब मदने हे अत्यंत गंभीर जखमी झाले आहेत. जखमी तरुणाला जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलाय, तर दुसऱ्या तरुणाचा देह हा शवविच्छेदनासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. या अपघातानंतर पश्चिम रेल्वेवरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत आणि या घटनेने या जीव गमावलेल्या तरुणाच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला.